उदगीर जळकोट तालुक्यातील टाकळी येथे किरण सुधाकर भालेराव यांचे गाजावाजात स्वागत करण्यात आले. राजकुमार देशमुख यांनी केले नियोजन. महिला व पुरुष प्रचंड संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. टाकळी या गावातील मंदिराचे दर्शन घेत किरण सुधाकर भालेराव यांचे जोरदार भाषण करून गावाकऱ्यांना दिले आश्वासन.
उचलून आणून आपण तसंच भाजीला टाकत नाही. त्याच्यानंतर प्रोसिजर असते, एक दोन तीन चार स्टेपची प्रोसिजर असते. त्यांना हे खरं आहे, हे खरं आहे. म्हणून जसं मिठापासून रतन टाटानं बनवलं तसंच विमान सुद्धा रतन टाटानं बनवलं. मीठ तुमचं एक रुपयाला फ्री मध्ये देतात, हॉटेलमध्ये पण बसवलं तर चपातीवर टॅक्स लावला या लोकांनी हॉटेलमध्ये, परंतु मीठ जिथे भरून राहते ना फुकट मिठाचे डबे बस ठेवतात हॉटेल टेबलवर. हॉटेलमध्ये जेवला ना तुम्ही, चपातीला टॅक्स आहे वीस रुपयाच्या चपातीनंतर, परंतु मिठाचे डबे तुम्हाला फुकट भेटतात, त्याला कोणी पैसे घेत नाही. मिठाची किंमत आता मी तुम्हाला नंतर कधी सांगेन, ती पण कथा आहे, आता जायला वेळ नाही. मीठ बनवल्यापासून विमानापर्यंत रतन टाटांनी बनवलं. त्याचं प्रोडक्शन, प्रोडक्शन म्हणजे ती वस्तू जिथे बनवल्या जातात, त्या वस्तू ज्या ठिकाणी बनवल्या जातात त्याला फॅक्टऱ्या, कंपन्या म्हणतात. त्या कंपन्याचा एक गाव म्हणजे त्या कंपन्याचा एक एरिया म्हणजेच एम I D C. हे कधी विसरायचं नाही तुम्ही, ही कधी विसरायचं नाही. एम I D C म्हणजे प्रत्येक गोष्ट जिथं बनते ती बनण्याचा कारखाना ज्या एरियात राहतो ती आडत माहित आहे का तुम्हाला? आडत माहित आहे? तसंच एम I D C. तर ती एम I D C मध्ये गावात जर दहा पोरं जर रोजगार दे, मी कशासाठी सांगते, गावामध्ये शिकून किती बेरोजगार आहेत बाबा, कुणा कुणाचं शिक्षण झालंय आणि किती काम नसलेले पोरं आहेत तिथे, आहेत का कोणी? का सगळ्याला काम आहेत? सगळ्याला काम आहेत का? सगळ्याला पगार आहेत का? सगळ्याला पगार आहेत का? शिकून वीस वर्षाच्या खाली, वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातले पोरं शिकून बेकार आहेत का नाही? तर तुम्हाला काम भेटतात का? रोजगार रोज भेटतोय का? नाही. मग अशा लोकांना रोजगार देण्याचं काम एम I D C मध्ये केलं जाईल. एम I D C मधून शिकलेले जर दहा पोरं असतील तर त्यांना चाळीस जागा असतील, चाळीस पोरं शिकलेले असतील तर चारशे जागा असतील. तर प्रत्येक गावामध्ये दहा दहा तरी पोरं कामाला जातील अशी सोय सुधाकर भालेराव साहेबांच्या काळामध्ये, म्हणजे शरद पवार साहेबांची सत्ता आल्यानंतर, महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर एम I D C उदगीरमध्ये होणार आहे, जिथे तुमच्या प्रत्येक घरातल्या लेकराला काम लागल, रोजगार लागल, त्याच्यामुळे त्याचं पोट भरेल आणि त्याच्या आईवडील सुखी तुम्ही समाधानानं भाकर खाऊन झोपाल. ही काम भालेराव साहेब करणार आहेत.